नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. लक्ष्मीच्या पावलांनी ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता इकडे ही कला ह्या अद्वैतला बोलते की खरोखर तू असा वागतोस ना, त्यामुळेच नैनाताई तुझ्या कचाट्यातून सुटली आणि मी तुझ्या कचाट्यात अडकले, खूप पश्चाताप होतोस रे मला, असं पण आता इकडे ही कला या अद्वैतला बोलत असते. त्यावेळेस अद्वैतला थोडासा राग येतो, अद्वैत लगेच बाहेर येतो. तर आता कला ही अद्वैतची खूप काही रिक्वेस्ट करू करू माफी मागत असते, परंतु अद्वैत काही ऐकायला तयार नसतो. त्यानंतर आता इकडे कला बोलते की हे बघ अद्वैत चांदेकर, अरे मी कानाला हात धरून शेवटी उठबशा काढते, परंतु मला माफ कर, असं पण कला ही अद्वैतला बोलते आणि अखेर उठबशा काढू लागते. तर अद्वैत लगेच या कलाकडे बघतो. त्यावेळेस आता इकडे कला ही उठबशा काढत असताना कलाचा तोल जातो आणि कला ही पडणार. तर आता इकडे हा अद्वैत लगेच पटकन कलाला सावरतो. आजूबाजूला सुद्धा खूप काही लोक जमा झालेले असतात, सर्वजण बघत असतात. त्याच वेळेस आता सर्वजण बघत असलेले आपल्या अद्वैत व कलाच्या लक्षात येतं आणि दोघे बाजूला होतात. त्यानंतर आता कला बोलते की हे बघ अद्वैत चांदेकर, मी चुकले, मी तुमची अगदी मनापासून माफी मागते, असं पण आता ही कला या अद्वैतला बोलते. तर अद्वैत ठीक आहे असे बोलतो आणि आतमध्ये निघून जातो. तर दुसरीकडे असं बघायला मिळतं की घरातील सर्वजण खूपच टेन्शनमध्ये आलेले असतात, कारण अद्वैत व कलाचा अजून काही तपास लागलेला नसतो. त्यानंतर आता पोलीस इकडे या अद्वैत चांदेकरच्या घरी येतात आणि बोलतात की आम्हाला अद्वैत चांदेकरची गाडी ठोकलेल्या अवस्थेत आम्हाला मिळाली आणि त्या बॅग पण या गाडीत मिळाल्या, असं पण आता इकडे पोलीस या चांदेकर कुटुंबाला सांगतात. त्याच वेळेस सर्वांना खूप मोठा धक्का बसतो. संगीताताई घाईघाई जातात आणि त्या बॅग चेक करून बघू लागतात आणि खरोखर त्यामध्ये कलाची साडी व ब्लाऊज आणि कलाचं सर्व साहित्य या संगीताताईंना दिसतं. आता तर संगीताताई खूप टेन्शनमध्ये येतात आणि जे काही कलाचं कानातलं असतं ते सुद्धा सापडलेलं असतं. ते कलाचं कानातलं पोलीस हे सर्वांना दाखवतात. संगीताताई तर ते कानातलं हातात घेऊन त्या कानातल्याकडेच बघत राहतात आणि संगीताताई बोलतात की हे तर माझ्या कलाचंच कानातलं आहे. आणि आता ही संगीताताई खूपच रडू लागते आणि सर्वजण आता खूपच टेन्शनमध्ये येतात. संगीताताई तर ते कानातलं हातात घेतात आणि खूप रडत असतात आणि लगेच खाली बसून घेतात आणि बोलतात की हे कानातलं माझ्या कलाचंच आहे. आबा बोलतात की आता अद्वैत व कला असं म्हणत आता आबा लगेच खाली बसतात. त्यानंतर आता इकडे सरोज मॅडम पोलिसांना बोलतात की हे बघा, जे सांगायचं ते पटकन सांगा, आमचा जीव खूप टांगणीला लागलाय. त्यावेळेस आता रोहिणी तर खूपच खुश होत असते. आता इकडे पोलीस बोलतात की हे बघा, आम्ही येतो, आता जो काही पुढचा तपास होईल तो आम्ही नक्कीच तुम्हाला कळू, जे हाती लागलं आहे ते आम्ही तुमच्यापर्यंत आणून दाखवलं आहे, असं पण आता इकडे हे पोलीस या सर्वांसमोर बोलतात आणि तेथून निघून जातात. काजल घाईघाई आपल्या आईजवळ जाऊन बसते आणि काजल आपल्या आईला बोलते की प्लीज I, Tu tension घेऊ नको. इकडे रजनी मॅडमसुद्धा बोलतात की वस्तू तर मिळाल्या आहेत, परंतु नेमकं अद्वैत व कला नेमकं कुठे आहे ते काही समजेना, असं पण रजनी मॅडम सर्वांसमोर बोलतात. त्यानंतर इकडे संगीताताई खूपच रडत असतात. संगीताताई बोलतात की माझ्या कलाला जर काही झालं तर मी जिवंतच नाही राहायची, असं पण इकडे संगीताताई रडतच बोलत असतात. तेवढ्यात आता इकडे सरोज मॅडम खूप भडकते. सरोज मॅडम बोलते की गप्पा बसा, कशाला रडताय तुम्ही, ती जेव्हा जेव्हा त्याच्याबरोबर असते ना तेव्हा त्याच्या आयुष्यात काही ना काही वाईटच घडत असतं, असं पण आम्ही आत्तापर्यंत बघत आली आहे, असे पण सरोज मॅडम या संगीताताईवर खूपच भडकत बोलतात.
त्यानंतर आता इकडे सरोज मॅडम आबांना बोलते की हे बघा आबा, आज त्या मुलीमुळे माझ्या मुलावर अशी वाईट वेळ आलेली आहे, तिला काही गरजच नव्हती ना त्याच्याबरोबर जायची, असं पण ही सरोज मॅडम आबांना सांगते. तर इकडे आता आबा बोलतात की हे बघा, जसा आपला अद्वैत आहे तशी पण कला त्यांची मुलगी आहे, शेवटी त्यांनाही वाईट वाटतं. आपण आता सर्वजण देवी आई अंबाबाई समोर डोके टेकूयात आणि कला व अद्वैतला काही होऊन देऊ नको अशी प्रार्थना करूयात, असं पण आबा सर्वांना सांगतात. त्यावेळेस आता आबांना खूप त्रास होऊ लागतो. सर्वजण धावत पळत आबांजवळ जातात आणि आबांना बोलतात की आबा काय होतं तुम्हाला. त्याचवेळी सोहमच्या मोबाईलवर कलाच्या मोबाईलवरून कॉल येतो. आता इकडे सोहम बोलतो की थांबा, कला वहिनीचा कॉल आलाय. इकडे आता सोहम तो कॉल उचलतो आणि लगेच बोलतो की कला वहिनी बोला ना. तर इकडे आता हा अद्वैत बोलतो की अरे सोहम मी आहे, आम्ही इकडे सुरक्षित आहेत, असं पण जेव्हा अद्वैत आता सर्वांना सांगतो तेव्हा सर्वांच्या जीवात जीव येतो. बोलतो की अरे आम्ही कुठल्या सिच्युएशनमध्ये इथे अडकलो आणि तुम्ही आम्हाला एखादा कॉलसुद्धा केला नाही, असं पण आता सोहम या अद्वैतला बोलतो. त्यानंतर आता सर्व घडलेला प्रकार अद्वैत या सोहमला सांगतो. सर्वजण ऐकत असतात, फोन स्पीकरवर असतो. आता संगीताताई तर आपल्या तोंडालाच हात लावतात. तर आता इकडे अद्वैत लगेच बोलतो की तर सरोज मॅडम बोलते की अरे अद्वैत तुझं लाईव्ह लोकेशन टाक, तिथे सोहम तुला लगेच पटकन घ्यायला येईल. तर आता इकडे अद्वैत बोलतो की आई तू टेन्शन घेऊ नको, आम्ही सुरक्षित आहेत, आम्हाला इथे गावातल्या लोकांनी एक रूम राहायला दिलेली आहे, असं पण आता इकडे अद्वैत आपल्या आईला सांगतो. त्यानंतर आता इकडे हा अद्वैत बोलतो की अगं कलाची इच्छा आहे की इथे थोडं थांबावं, त्यामुळे आम्ही नंतर येतो, असं पण आता अद्वैत या आईला फोनवर सांगतो. इकडे आता हे ऐकून सरोजचा खूप जळफळाट होतो. सरोज बोलते की एवढ्यामध्ये याच्या तोंडात सारखं कला कला चाललंय, त्याला मी कलाच्या जवळ जाऊन देणार नाहीये. त्यानंतर आता इकडे पुन्हा ही फोनवर बोलू लागते. सरोज बोलते की अरे तू जास्त मला सांगू नको, तू घरी निघून ये, जास्त बोलू नको. तर आता इकडे अद्वैत लगेच बोलतो की आबा कुठे, मला आबांचा नाही आवाज आला. तेवढ्यात आता आबा ह्या आपल्या अद्वैतशी बोलतात. त्यानंतर आता इकडे अद्वैत ह्या सोहमला सांगतो की मिसेस खरे बरे आहेत का, त्यांनी तर खूप टेन्शन घेतलं असेल, असं पण आता अद्वैत जेव्हा सोहमशी बोलतो त्यावेळेस आता संगीताताई खूप रडत असतात. संगीताताई बोलतात की जावई बापू मी ठीक आहे, तुम्ही कसे आहात, तुमचीच काळजी लागली होती आम्हाला. तेवढ्यात आता अद्वैत ह्या कलाशी फोन आईशी बोलण्यासाठी देतो. तर आता इकडे संगीताताई या कलाशी फोनवर बोलत असते आणि खूप रडत असते आणि बोलते की कला तू कशी आहेस, अगं मला तुझी किती काळजी लागली, असं पण आता इकडे संगीताताई कलाला बोलते. त्यावेळेस आता कला बोलते की सॉरी आई, अगं आम्ही तुला काही कळवले नाही, परंतु तुमच्या दोघांचे मोबाईल डिस्चार्ज झाले होते, असं पण आता इकडे ही कला सर्वांना सांगते. त्यानंतर आता पुढे असं बघायला मिळतं की आम्ही इथे गावातल्याच रूममध्ये राहत आहोत, आम्हाला इथल्या लोकांनी खूप मदत केलेली आहे, त्यांनी आम्हाला रिक्वेस्ट केली आहे की इथे राहा तुम्ही 1-2 दिवस, म्हणून आम्ही राहण्यासाठी इथेच थांबलो आहे, असं पण कलाही फोनवर आईला सर्व काही सांगत असते. आम्ही इथून निघलो की आम्ही तुम्हाला कळवू, कारण आमच्या फोनची बॅटरी पण जास्त वेळ डिस्चार्ज झालेली आहे, चालणार नाही आहे, असं पण कलाही या फोनवर सर्वांना सांगते. त्यानंतर आता फोन ठेवतात. इकडे आता आबा लगेच बोलतात की गोडाचा शिरा ठेव अंबाबाई समोर, आपल्याला खूप काही आनंदाची बातमी दिलेली आहे, सर्व काही ठीक आहे, असे पण आबा फोन बंद झाल्यावर रजनी मॅडमला सांगतात. सर्वजण या अंबाबाईसमोर हात जोडतात. त्यानंतर इकडे सरोज मॅडमला तर कला व अद्वैतची जवळीक बघून खूप टेन्शन आलेलं असतं.
असं बघायला मिळतं की आता इकडे कला व अद्वैतच्या रूममध्ये त्या गावातील 2-3 बायका येतात आणि त्या कलाला आपल्या नऊवारी साडी घालण्यासाठी देतात आणि बोलतात की हीच नऊवारी साडी घाल ताई, तू किती सुंदर दिसशील. त्यानंतर आता अद्वैतला सुद्धा धोतर घालण्यासाठी ती ताई सांगते. तर अद्वैत बोलतो की अहो धोतर मी नाही घालत कधी. त्यानंतर आता इकडे हे जे काही व्यक्ती असतात ते बोलतात की तुम्हाला मी धोतर नेसून देऊ का? तर अद्वैत बोलतो की नाही नाही नका. तर आता इकडे कला ही खूप हसत अद्वैतकडे बघत राहते. आता इकडे गावामध्ये देवीचा यात्रोत्सव असतो आणि त्याच वेळेस आता सर्वजण छान छान कार्यक्रम तिथे करत असतात आणि तिथेच आता आपली कला व अद्वैत छान नऊवारी साडीच्या लुकमध्ये आणि धोतरवर हा अद्वैत असतो. दोघेही अगदी सुंदर दिसत असतात. अद्वैतने धोतर घातलेलं असतं, कलाने नऊवारी साडी घातलेली असते आणि तिथे ते त्या देवीच्या यात्रोत्सवाच्या कार्यक्रमात येतात. सर्वजण ह्या कला व अद्वैतकडे बघत राहतात, कारण कला व अद्वैत खूपच सुंदर दिसत असतात. तर आता इकडे गावातील लोकसुद्धा या कला व अद्वैतचं खूप तोंड भरून कौतुक करत असतात. त्यानंतर आता इकडे कला व अद्वैत येथे येतात. सर्व गावातील लोक या कला व अद्वैतचं पाहुणे आले म्हणून स्वागत करतात आणि इकडे आता कला व अद्वैत सर्वांसमोर येऊन उभे राहतात. त्यानंतर कला व अद्वैत देवीचं हात जोडून दर्शन घेतात. त्यानंतर आता समोर जे कार्यक्रम चालू असतात त्या कार्यक्रमामध्ये कला व अद्वैतला भाग घेण्यासाठी सांगतात. आता ह्या कला व अद्वैतच्या हातामध्ये एक एक लिंबाची फांटी देतात आणि यांना छान प्रकारे उखाणा घेण्यासाठी सांगतात. आता इकडे ह्या बायका बोलतात की छान उखाणा झाला पाहिजे बरं का. तर अद्वैत व कला एकमेकांकडेच बघत राहतात. इकडे अद्वैत बोलतो की बरं घेतो मी उखाणा. कोकणची शाळी रसरशीत गोड, कोकणची शाळी रसरशीत गोड, खरे मी तुझं नाव घेतो खरं, परंतु तू आता तरी माझा पिच्छा सोड. असा अगदी सुंदर उखाणा अद्वैतने आपल्या कलासाठी घेतलेला असतो. आता सर्वजण खूप काही ह्या अद्वैतचं कौतुक करत असतात आणि टाळ्या वाजवत असतात. त्यानंतर आपल्या कलाला सुंदर असा उखाणा घेण्यासाठी त्या बायका आग्रह करत असतात. तर कला बोलते की घेणारच आहे मी नाव. लग्न झालंय आता सोडीन कसा पिच्छा, लग्न झालंय आता सोडीन कसा पिच्छा, चांदेकर फक्त एकदाच मला बायको म्हण, येईल संसाराची मज्जा. असा सुंदर उखाणा आता कलाने सुद्धा अद्वैतसाठी घेतलेला असतो. तर अद्वैत कलाकडे बघत राहतो. सर्वजण कलाला वा किती मस्त उखाणा घेतलाय असं बोलतात आणि ज्याची पाने अगोदर गळून पडेल त्याचं प्रेम जास्त असं सांगितलेलं असतं. आणि दोघी आता तो खेळ खेळण्यासाठी सुरू झालेले असतात. एकमेकांना त्या फांट्या चालता चालता पाठीमागून मारायच्या असतात व कला व अद्वैत दोघे एकमेकांना जोरजोरात त्या फांट्या मारू लागतात. दोघी एकमेकांच्या पायावर जोरजोराने ते लिंबाचे डगळे मारू लागतात आणि दोघेही खूप हसू लागतात आणि त्याचवेळेस सर्व लोकसुद्धा त्यांना खूप हसत असतात. दोघेही अगदी छान प्रकारे हा खेळ खेळत असतात. कलाचा तोल जाणार तर आता अद्वैत लगेच या कलाला पकडतो आणि स्वतःला सावर असं बोलतो. तर कला खूप प्रेमाने अद्वैतकडे बघत राहते. अद्वैतसुद्धा खूप प्रेमाने कलाकडे बघत राहतो. सर्व लोक त्यांच्याकडेच बघत राहतात.
त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे कला व अद्वैत दोघेही खूप दारू पितात आणि दारू पिल्यानंतर दोघेही त्या दारूच्या नशेमध्ये असतात आणि दोघे एकमेकांशी काही बडबडत असतात. त्यावेळेस आता सर्व बायका त्यांच्याकडे बघत राहतात. तर आता एक मुलगी त्यांना तिथे कला व अद्वैतच्या जवळ येते. तर अद्वैत तिच्याकडे बघत असतो. अद्वैत कलाला बोलतो की बघ, ही मुलगी किती सुंदर आहे ते. तर कला बोलते की ते मला सांगू नको, तुझ्याजवळच राहू दे तुझं भूषण, असं पण आता इकडे कला या अद्वैतला बोलते. तर मित्रांनो, आता नेमकं पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.